हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये. आणि सगळ्यात प्रथम तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
तर आम्ही आलेलो आहोत मंदिरामध्ये व्यवसायासाठी ना, व्यवसायच म्हणते ना. आणि ह्या आहेत आमच्या मोठ्या जाऊबाई, त्याच्यानंतर मी, त्याच्यानंतर ही आणि त्याच्यानंतर हे सगळ्यात छोटा मेंबर आगाव.
हा.
काय आगाव म्हणती का मला?
आगाव आहे काय आमच्या सासूबाईंना विचारा कोण आगाव आहे सगळ्यात जास्त, कोण आहे आगाव?
नाही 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 आगाव, नाही आगाव.
कोणीच नाही. नाही ना, त्यांना माहिती आहे आगाव म्हणल्या मग घरी गेल्यावर काय होईल.
नाही तसं काय नाही, भेटत भेटायला उपाशी नाही मारायचं.
भाकर नाही भेटायची काय मग?
बरं बरं, नको नको, तुझ्यापासून सुरू कर.
हा.
काय थांबा ना, मग मला नाव आठवू दे ना.
तुला नाव वाटा ना काय नवऱ्याचं?
मग नुसतं पांडुरंग म्हणलं जमन का?
आणा आणा.
नाही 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 नाही, आणण्यात नाव घे, चल पटकन, मोठं ताट नाव घे, चांगलं
नवऱ्यांचे नाव कोण विसरेन का? झोपेत म्हणलं तरी नाही विसरायचं. पण आता ते
घे, चांगलं नाव घे.
रामाच्या मंदिराला सोन्याचा कळस, राजूचं नाव घ्यायला मला नाही आळस.
अगं बाई, एकच पाठ आहे तुमच्या.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, मच्छिंद्ररावचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
अरे वा,
अरे वा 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 वा,
आता नेक्स्ट साधना घे बाई.
जाऊन दे, आठवू दे आठवू दे, चला पुढं.
बरं आठव, घ्या तुम्ही, घ्या तवर.
तवर घ्या ना, त्याच्यात घ्या ना, तीन तीन घ्या ना तवर. महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, बाळासाहेबांचं नाव घेते
यांचं बी ठरलेलंच आहे बा,
हा, हे ठरलेलंच आहे.
तुमचा मान राखून.
यांचं बी मला आळस, यांना आळस
ए आज सोमवार आहे आज. घेऊन द्या ना
हा, महादेवाचं बरं.
नाही, या बेल काय म्हणतात.
हा, आणि एक दिवस महादेवाला नाही बरं का.
मला नाही आळस. ऐक ना बाई, तू पण घेऊ दे ना, घेतलं ना कसं काय ना आम्ही. तुम्ही गप्प बसल्या सगळ्या सगळ्या.
तुम्ही घ्या.
हा घ्या घ्या, मग असंच घ्या तुम्ही, बरोबर आहे, तेच घ्या.
सक्रातीच्या सणाला काळी का पेली गाय उतरत होती डोंगराला आणि बबनचं नाव घेते सक्रातीच्या सणाला.
हा
घ्या मनीष ताई, आठवलं ना?
डाळिंब देते फोडून, संत्र्याची काढते साल, संतोष रावांच्या नावाने कुंकू लावते लाल.
हा
पुढं
आवरा आवरा
आता हे बाकीचं नाही आठवणार.
आवरा आवरा आवरा.
अगं बाई, नवरोबाचं नाव घ्यायचं, एवढं का लाजते तू? घ्या पटापटा, चला.
गळ्यात मंगळसूत्र, मंगळसूत्रामध्ये डोरलं, राजूचं नाव माझ्या मनामध्ये कोरलं.
हम्म.
तू घे.
आवरे घ्या ना.
तुला लय पुढे आहे.
ए, तुला जागा ना तेच घेतलं, तेच घ्या आपलं. ते हा, घे, तेच घे.
तू कोण एवढे? हा घे, इकडे पुढं मध्ये येऊन घे, दिसली पाहिजे कोण घेते.
दुसरं घ्या ना. हा.
घे लवकर.
नाव घ्या, नाव काय घ्यायचं, बाबासाहेबांना शेवटी आहोच म्हणायचं.
हा.
घ्या बाई, आता तुम्ही घ्या आता.
आता तुम्ही घ्या, मग ती आठवली तवर, ती आठवली तवर.
ती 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 राहिली अजून.
ती राहिली काय? घे बाई,
ते राहिलेच ना.
मंगळसूत्रातल्या दोन वाट्या, सासर आणि माहेर, पांडुरंगासाठी सोडलं मी माहेर.
हम्म.
मला वाटलंच होतं ती
<laughs>
ही सोपं चल. आपले सरतेराव.
आठवू दे आठवू दे, चला इकडं जुने मेंबर, मोठं ताट घ्या.
मला तुमचं ऐकायचा अनुभव.
तुम्ही मोठं नाव घ्या चांगलं.
येत होते जात होते, खिडकी वाट पाहत होते, खिडकीला तीन तारा आठे, त्याला घुंगरू बारा, पानं खाते तेरा तेरा, भाऊसाहेब बसले पानगाव, तुम्ही देते झोका.
अगं बाया, दिलाय का कधी दिलाय का?
अर्धा छान झाला.
ही राहिली.
मोरलं मोरलं एक, मोरलं एक उकले.
पान खाते करा करा घाम येतो दारा दारा.
काहीतरी मिस्टेक झाली आहे ना, काहीच नाही जुळले.
हा, घाम येतो हा.
पान पान खाते करा करा घाम येतो दारा दारा आणि याच्या पुढे लय अजून.
हा, आहे आहे, पण आता मी थोडंच केलंय.
अन कोण राहिला? घे ना तू.
तूच राहिली आता, उरक.
ही राहिली अजून.
इथं गाठ होती, तू घे आता.
नाही नाही, घे तू, घे पहिली.
अगं घ्या ना बाया, भुका लागल्यात, घ्या ना.
आई ग, किती दिवसाच्या उपाशी येतो, किती दिवसाच्या.
लागली बाई. घ्या ना. महादेवाच्या पिंडीला हार घालते वाकून, सर्जरावांचं नाव घेते, तुमचं मान राखते.
अरे बाबा, आमचा मान राखला.
घ्या दोघी जणी, चला.
लय मान राखी तिथं आमची. चला आता तुम्ही.
कोण राहिली अजून?
आता तुम्ही दोघी.
गुड्डीबाई घे ना तू. तू म्हण नाही, लग्नच नाही झालं तर कोणतं मेल्याचं नाव घेऊ मला?
तुम्ही दोघे राहिल्यात आता.
कोण, मी राहिले ना?
हम्म.
हा.
स्वाती राहिली अजून.
स्वाती घे, तू घे बाय आधी.
शेवट तर शेवटच.
नाही नाही, पहिले घे.
शेवट आहे ना, मग शेवटच घेणार. घे चल आवर.
घे आधी, घे आधी घे तू.
हा, शेवट नको मला या.
कन्याला मान द्यावा लागतो.
हा का? झुंझुन धुण्यात बसली मेनात, लवंगा मुठीत, जायफळ वटीत, सोडले जगे कचरले उभे, कचरची किल्ली उघडली खोली, खोलीत होता हंडा, हंड्यावर होती परात, परातीत होता भात, भातात होतं तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागाने पडला वेडा, चंद्रभागाच्या काय काय परी, लेक वाजत गाजत पाटलाच्या दारी, पाटील म्हणतो नाव घे पोरी, नाव काय फुकटचा, हळदी कुंकाने भरल्या गोण्या, आणि शंकररावांचं नाव घेती काळभोरांची कन्या.
हम्म. येत आहे मला आला पण निम्यात उतरू माझ्याकडून बी.
घेऊ का?
घे गायत्री आता.
ब्रह्मा विष्णू महेश तीन मूर्ती साक्षात, राजेंद्र रावांचं नाव घेते, नीट ठेवा लक्षात, परत घ्यायला नका लावू. हा.
नाही नाही नाही.